ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रमाबरोबरच गावातील संस्कृतीचा अभ्यास करावा: गोपाळराव पाटील. हलकर्णी महाविद्यालयाच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचे नांदवडे येथे उद्घाटन. गावचे संस्कार व तुमचे संस्कार यांचा मिलाप व्हावा आणि गावातून चांगले संस्कार आपण घ्यावेत, हा श्रमसंस्कार शिबिराचा हेतू असतो, असं मत दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांनी नांदवडे, तालुका चंदगड येथे हलकर्णी, तालुका चंदगड येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, शिक्षण संचालक कार्यालय कोल्हापूर, नांदवडे शेवाळे ग्रुप ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या उन्नत भारत अभियानांतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून व्यक्त केलं. अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव उपस्थित होते.
यावेळी व्यासपीठावर दौलत विश्वस्त संस्थेचे संचालक बाबुराव पाटील, नांदवडे शेवाळे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र कांबळे, उपसरपंच NS Patil, Sangeeta Gawade, Sanjeevani Sutar, Asmita Patil, Ashwini Gawade, Shankar Aptekar, Govind Dada Patil, advocate Santosh Malvikar, Sakharam Kutre, Dayanand Gawade, Vithoba Gawade, Appaji Gawade, Namdev Pawar, doctor Sadanand Gawade, Shobha Gawade, Maruti Patil, Parshuram Pawar, Sampat Pednekar, GG Patil, Namdev Kamble, प्राचार्य डॉक्टर BD Hajalkar आदींसह गावातील विविध पदाधिकारी, ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकल्प अधिकारी प्राध्यापक उमाजी पाटील यांनी प्रास्ताविकातून या विशेष श्रमसंस्कार शिबिराचा उद्देश स्पष्ट केला. प्रकल्प अधिकारी प्राध्यापक RV Padve, प्राध्यापक सुवर्णा पाटील, डॉक्टर सरिता मोटराजे, माधुरी पाटील, हर्षदा सावरे, युवराज रोड, गोविंद नाईक आदींनी स्वागत केलं. उद्घाटन सोहळ्यासाठी गावातील विविध संस्था पदाधिकारी, सदस्य, महिला मंडळ, तरुण मंडळ यांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व सदस्य, तंटामुक्त समितीचे पदाधिकारी व सदस्य, ग्रामस्थ, महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक GJ Gawade यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रकल्प अधिकारी प्राध्यापक शाहू गावडे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.